हे बघा, आज गुड मॉर्निंग. तुम्हाला कडीपत्ता दाखवून का सांग दाखवते. हे बघा, गुड मॉर्निंग. हे बघा, किती आवीने कडीपत्ता आणले बघा, बाप रे. हे बघा, गावाकडं आवी सकाळी आली 5:30 वाजता. तर हे पाहू शकता. अजून काय आणले? हे काय लिंबू वगैरे आणलेत. तुम्हाला तर माहिती आहे गावाकडे लिंबूचे झाडं किती आहेत. आणि हो गए आपल्या शेताचे हिरवे मूग आणलेत. बापरे, मला दाखवते, एका हातात मोबाईल पकडले मी, ते खाली गेल्यात. एवढं आणू नको म्हटलं होतं वजन मी. हे बघा, पाहू शकता तुम्ही. मी स्वयंपाक करताना दाखवलंच तुम्हाला. आता हे गाठ काय खोलता येणार नाही, गच्च बांधलेलं एका हाताने. हे बघा, तर लिंबूसुद्धा आणलेत. हे बघा, थोडंच आण म्हटलं होतं मी, एवढं काय आणू नको. हे निघालं लगेच. हे बघा, पानं पण आण म्हटलं होतं मी, डोक्याला नाही का लावायला. हे बघा, गावाकडचे लिंबू <laughs> ताजे ताजे, मस्त वास येते. हे बघा, अजून तुरीची डाळ पण आणलेली आहे. थोडीशीच आण म्हटलं होतं, जास्त नको. हे आपल्या शेतातलेच आहे, बाहेरचं विकत नाही बरं का. हे बघा, असेच तुरीची डाळ आहे आपली शेतातले. आणि बघा, दिदूने आणलं फायनली.
मावशी बोलते पोहे करून.
काय पोहे करू का? बघा, बटाटे, अद्रक, अजून कांदे. कांदे कुठे?
कांदे काय?
हा का, कांदे. तर चला तर पोहे करते. पोहे आणलेत पावशर, तर पावशर पोहे आणले तर पावशर आपलं पोहे करून देते मोठ्या दीदीला. कडीपत्ता बघितला का तुम्ही किती आहेत? तर फायनली मी उघडले. हे बघा, आपल्या शेतातले आहेत बरं का. 8 किलो आणले. एवढं नको वजा आणू म्हटलं तरी ते आणले बघा, पाहू शकता. म्हणजे दुकानातले हिरवे मूग आणि हे गावाकडचे हिरवे मूगमध्ये ना जरा खूप फरक आहे बरं का. तुम्हाला राग नका मानू, कारण मी बघितले दुकानातलं पण हिरवे मूग आणून जरा टेस्ट वेगळं लागतं आणि इकडची टेस्ट वेगळी. आणि तुरीच्या डाळमध्ये पण तेच आहे बरं का. आमच्या शेतातली तुरीची डाळ खाल्ली ना वरण, यांना तर खूप आवडते. आणि हे दुकानातलं आणलं ना ते टेस्ट येतच नाही म्हणतात तसं, एकदम साधं बनवलं तरी.
हे बघा मित्रांनो, तर पोहे बनवायचे, तर पोहेची तयारी केली. पोहे स्वच्छ धुवून घेतले आणि हे चाळणीच्या ह्याच्यात ठेवले मी, म्हणजे पाणी वगैरे निथळायला. हे बघा, आणि हे घेतले शेंगदाणे, म्हणजे थोडेच वापरणार आहे. मिरची, लिंबू, कडीपत्ता, कोथिंबीर, कांदा आणि टोमॅटो. चला तर मग बनवू. तेल टाकले आहे मी आणि शेंगदाणे पाहिजे तेवढे आपल्या नाही का अंदाजे एवढेच पाहिजे, जास्त खात नाही आमच्या घरात. ते आता थोडंसं लाल होऊस तर परतून घेते. पाहू शकता मस्तपैकी शेंगदाणे लाल झालेत. हे बघा, तर ह्याच्यातच आपण कांदा टाकू. नाही पहिलं काय करू, जिरं टाकू, पहिलं मोहरी टाकू. हे बघा, त्याच्यातच आणि जिरं आहे, जिरं पण संपते, थोडंसं आहे. तर आता कडीपत्ता टाकू आपण. आताच कांदा टाकते मी. आता अजून जरा शेंगदाणे फ्राय होतील आणि याच्यातच कडीपत्ता टाकू आपण. तर हे बघा कडीपत्ता, आपला घरचा कडीपत्ता आहे, पाहू शकता तुम्ही. कडीपत्ता जेवढं असेल जास्त तेवढं छान वाटतं. तर हे मिरच्या पण टाकून घेते आणि टोमॅटो पण टाकून घेते. मस्तपैकी परतून घ्यायचं जरा लाल होतो. हे बघा मीठ आवडीनुसार. कांदा लवकर लाल होतो. तर हे बघा कांदा लाल झालेलाच आहे. आता आपण त्याच्यात टाकू हळद, थोडंसंच टाकायचं. तर टाकू पोहे, टाकू कोथिंबीर, अजून थोडीशी साखर आवडीनुसार, आवडत असेल तर टाका, नाही तर नका टाकू. हे बघा परतून घेतले, थोडंसं आहे ना पाणी मारते मी आणि परत ह्याला झाकण मारून ठेवते आता बारीक गॅस करून. तर झाकण काढते, 1-2 मिनटंच झालं. तर हे बघा पाहू शकता पोहे कसे झाले. चला तर मग खायला घेऊ आपण आता. पोहे घेतले आणि आवडीनुसार आपण लिंबू खायचा असेल तर वापरू शकतो. हे बघा, आता थांबा मी खाऊनच दाखवते तुम्हाला.
चला तर मग पोहे खायला या. हे घ्या पहिला घास तुमचा. थांबा, मिरची आली होती, खावा. कशी वाटले पोहे कमेंटमध्ये सांगा मला. गरमागरम पोहे.